अनाथ मुलांना शैक्षणिक सक्षमतेबरोबरच त्यांची काळजी घेऊन आपल्या मुलाप्रमाणे सर्व सेवा सुविधा देऊन सुशिक्षित विद्यार्थी घडविण्याचे महान कार्य ज्ञानभारती सोसायटीने केले आहे. ही आता शैक्षणिक सोसायटी राहिली नसून अनाथ विद्यार्थ्यांना घडविणारे विद्यापीठ असल्याचे प्रतिपादन ॲडव्होकेट देवराज मगदूम यांनी केले. तेरवाडचा शिरोळ येथील ज्ञानभारती एज्युकेशन सोसायटी संचलित आश्रमशाळेच्या एकोणतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ॲडव्होकेट मगदूम बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन बाबासाहेब सावगावे, लायन्स क्लबचे अध्यक्ष बापूसाहेब पाटील, संस्थेच्या सचिवा माजी नगराध्यक्ष माधुरी सावगावे आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी शाळेचा माजी विद्यार्थी सूरज शिवाजी कोरवी याची भारतीय सैन्य दलात निवड झाल्यामुळे त्याचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना अध्यक्ष सावगावे म्हणाले, राजर्षी शाहू महाराजांनी सक्तीच्या शिक्षणाची अट घातली होती. दंड म्हणून एक रुपया आकारणी केला होता. सुशिक्षित नागरिक घडविण्यासाठी त्यांचा विचाराचा वारसा म्हणून सोसायटीची एकोणीसशे शहाण्णव साली स्थापना केली. संस्थेतून आज देशातील विविध क्षेत्रात सेवेमध्ये अधिकारी आणि कर्मचारी म्हणून आश्रमशाळेचे विद्यार्थी कार्यरत आहेत. खऱ्या अर्थाने ज्ञानभारतीचा वटवृक्ष फळाला आल्याचे सांगितले. यावेळी बापूसाहेब पाटील, माधुरी सावगावे आदींनी मनोगत व्यक्त केली. स्वागत प्रास्ताविक मुख्याध्यापक बाबासाहेब तिबले यांनी केले. सूत्रसंचालन संतोष भुयेकर यांनी केले. वर्धापन दिनानिमित्त रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, अक्षरलेखन स्पर्धा व वक्तृत्व स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी पत्रकार जमीर पठाण, शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी आदी उपस्थित होते. बी एस आय न्यूजसाठी संतोष भुयेकर, कोल्हापूर.